नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण हे बघणार आहोत की दीप अमावस्या ही कधी आहे, कशा पद्धतीने दिव्यांची पूजा केली पाहिजे, मुलांचे औक्षण कधी करायचे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहे. तरी व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर ताईंनो, दीपपूजन, दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. आपल्या घरामधील सर्व दिवे धुवून स्वच्छ केले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. आता या दिवशी दिवा लावणं हे खूप शुभ आहे. दिव्यांच्या प्रकाशामुळे आपल्या घरामधील अंधकार आणि जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मकता पूर्णपणे नाहीशी होते आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये येते. त्यामुळे या दिवशी आपल्या घरामधील जे काही दिवे आहेत ते सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून त्या दिव्यांची पूजा केली पाहिजे. ताईंनो, दीप अमावस्या ही 24 जुलैला आहे. तर त्या दिवशी काय केलं जातं, तर दीप अमावस्येच्या दिवशी आपलं संपूर्ण घर आहे ते संपूर्ण घर हे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं. त्याच्यानंतर दिवे लावायचे आहेत, फुलांचे तोरण हे लावले जातात. त्याच्यानंतर आपल्या दारासमोर रांगोळीसुद्धा काढतात. मातीचे दिवे किंवा धातूंचे दिवे याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी लावले जातात. काही ठिकाणी संपूर्ण घरांभोवती सुद्धा दिवे लावतात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना आणि मंत्राचा जप करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आत्ताच्या काळामध्ये सगळीकडेच विजेचे दिवे आहेत, त्याच्यामुळे पारंपरिक दिव्यांचा वापर हा कमी झाला आहे. पण या दीप अमावस्येच्या दिवशी न चुकता एक तरी दिवा हा आपण लावला पाहिजे आणि त्या एका तरी दिव्याची पूजा ही आपण अगदी मनापासून केली पाहिजे. ताईंनो, या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की या दिवशी घरामधील सर्व दिवे आहेत ते एकत्र करून त्यांची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ते स्वच्छ घासून पुसून घ्यायचे. मग त्यावर हळद कुंकू हे लावायचं आणि त्यांच्या दिव्यांच्या अवतीभोवती म्हणजे आजूबाजूला तुम्हाला छान अशी रांगोळी काढून घ्यायची. स्त्रिया ह्या नवीन साड्यासुद्धा परिधान करून दिव्यांची आरती करतात. त्याच्यानंतर हे दिवे तुम्हाला संध्याकाळी लावायचे आहेत आणि घरासमोर अंगणात, त्याचबरोबर तुळशीपाशी, देवघरामध्ये हे दिवे लावायचे आहेत. आता हे दिवे आहेत ते लक्ष्मी मातेचे प्रतीक आहेत, त्याच्यामुळे संपत्ती, सौभाग्य आणि शांतता यांचा आशीर्वाद मिळतो. ताईंनो, दीप अमावस्येच्या मागे एक कहाणी आहे. तर पुराणानुसार एकदा देवी लक्ष्मी माता ह्या नाराज होऊन पृथ्वीवरून निघून गेल्या. त्याच्यामुळे संपूर्ण जगामध्ये अंधार झाला. त्याचबरोबर दरिद्रता आणि असुरशक्तीसुद्धा वाढू लागली.
त्याच्यानंतर देवांनी एकत्र येऊन देवी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष अशी पूजा केली. त्यांनी दिवे लावले. दिवे हे प्रज्वलित करून माता लक्ष्मीला आमंत्रण दिलं आणि अखेर माता लक्ष्मी ह्या परत आल्या. याच दिवशी अमावस्या होती, म्हणून तो दिवस हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असा मानला जातो. त्यामुळेच दिवे लावण्याचा आणि अंधकार दूर करण्याचा म्हणून दीप अमावस्या ही ओळखली जाते. दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचं स्वागत करायचं आहे. पितृतर्पण, दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजे पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. याच दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्यसुद्धा अर्पण केला जातो, ज्याच्यामुळे आपल्या घरात जर का पितृदोष असेल तर तो पितृदोषसुद्धा नाहीसा होतो. त्याच्यानंतर माता लक्ष्मी या दिवशी लक्ष्मी आणि दुर्गा यांची सुद्धा पूजा केली जाते. घरांमध्ये आपल्या सुख समृद्धी येण्यासाठी, त्याचबरोबर वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी माता आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा या दिवशी दिवे लावले जातात. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये ठेवलेले जे काही दिवे आहेत ते सर्व दिवे तुम्हाला बाहेर काढून ते स्वच्छ घासून घ्यायचे आहेत, पुसून घ्यायचे आहेत, स्वच्छ करायचे आहेत. आणि मग त्याच्यानंतर एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक तुम्हाला लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरती ते दिवे ठेवून स्वच्छ कापड पसरून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर दिवे ठेवायचे आहेत. आणि मग त्या दिव्यांमध्ये तिळाचं तेल किंवा कोणी तूप घालतं तर ते ज्यांच्याकडे तेल असेल तर त्यांनी तेलाचे लावा, ज्यांच्याकडे तूप आहे तर त्यांनी तुपाचे दिवे लावा आणि ते दिवे प्रज्वलित करा. या दिव्यांना फुलं अर्पण करायची आहेत आणि नैवेद्यही दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून पूजा करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही लाह्या अर्पण करू शकता, त्याच्यानंतर साखरसुद्धा अर्पण करू शकता. तर ताईंनो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दिव्यांची पूजा करायची आहे. ज्यांच्याकडे एक जरी दिवा असेल तरीसुद्धा त्यांनी त्या दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे आणि ज्यांच्याकडे खूप दिवे आहेत त्यांनीसुद्धा सर्व दिवे हे घासून घ्यायचे आहे, स्वच्छ पुसून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिळाचं तेल किंवा तूप घालायचं आहे आणि मग ते दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि त्याला फुलं अर्पण करून हळदी कुंकू वाहून नैवेद्य अर्पण करायचं आहे. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दिव्यांची पूजा करायची आहे. तर त्या दिवशी तुम्हाला एका ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये, घराच्या आपल्या एका कोपऱ्यामध्ये एक दिवा लावायचा आहे. तर तो तुम्हाला दक्षिण या दिशेकडे, घरामध्ये दक्षिण या दिशेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे की जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांतता येईल आणि तुमच्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होईल.
आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा वाहू लागेल. तर त्याच्यामुळे तुम्हाला दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. घरामध्ये दक्षिण दिशेच्या कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर कणकेचे दिवे केले जातात. काही जण 5 दिवे करतात, काही जण 7 दिवे करतात, ज्याला जमल तसं ते तेवढं दिवे करतात. तर कणकेचे दिवे करून सुद्धा त्या दिव्यांना ओवाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामधील लहान मुलांना हे कणकीचे दिवे करून हे त्यांचं औक्षण करायचं आहे. सर्व पूजापाठ झाल्यानंतर, दिव्यांचं पूजन करून झाल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे. मग आपल्या शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हा श्लोक पठण करायचा आहे. हा श्लोक पठण झाल्यानंतर मुलांचं औक्षण करून घ्यायचं. मुलांचं औक्षण हे कणकेच्या दिव्यांनी करायचं आहे. तर त्या दिवशी दीप अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संपूर्ण घरामधील आपल्या सर्व जे काही जुने दिवे आहेत ते जुने दिवे आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे, धूप दीप लावून पूजा करायची आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला dip amavasya ही साजरी करायची आहे. dip amavasya ही आपण साजरी केल्यानंतर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा हा संचार नक्कीच होईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांतीसुद्धा येईल. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.